उमरखेड करोडी रस्ता असा कसा होत नाही? असा कसा होत नाही? बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
मराठवाडा विदर्भाला जोडणारा उमरखेड ते करोडी रस्ता, या रस्त्याची गेल्या 75 वर्षापासून लोक आतुरतेने वाट पाहत आहे. स्वातंत्र्याला आज 75 वर्ष होऊन सुद्धा या उमरखेड करोडी मार्गाने ये जा करणाऱ्या नागरिकांना आज पण नरक यातना सहन कराव्या लागत आहे. ते फक्त या गेंद्याची कातडी पाकारलेल्या सरकारमुळे. त्यांना तात्काळ जागा करण्यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून या पैनगंगा नदीपात्रात आज जलसमाधी घेऊन या रस्त्या तात्काळ आरसीसी बांधकाम करण्यात यावं व या रस्त्यावरील नदी नाल्यांच्या पुलांची उंची तात्काळ वाढवण्यात यावी, या मागणीला घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने व समस्त शेतकरी बांधवांच्या वतीने आज पैनगंगा नदीपात्रात जलसमाधी आंदोलन घेत आहोत. तात्काळ सदर आंदोलनाची दखल न घेतल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन या नदीपात्रात होईल, याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे.
करोडीच्या पुलापसरोक आम्हाला रस्ता पाहिजे. आमच्या डिलेवाऱ्या बाया आमच्या अर्ध्या वाटत डिलेवाऱ्या व्हायला आता आमच्या उमरखेडच्या वाटानं, तर आम्हाला रस्ता आयुष्य पाहिजे. हा, शाळेसाठी, लेकरायच्या अनेक दुखासुखासाठी इतकी आम्हाला अडचण आहे या रस्त्यासाठी. इतकं आम्हाला करून देणं भाग आहे या आमदार खासदारानं.
तुम्ही काय करा, उमरखेड
उमरखेड ते करोडी रस्त्याची अवस्था दयनीय झाली. या रस्त्याने ये जा करणाऱ्या शेतकरी व नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. रस्त्याचे लगेच आरसीसी बांधकाम करावे व रस्त्याने येणाऱ्या लेंडी नाल्यावरील पुलाची उंची वाढवावी, या मागणीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने आंदोलन केले. धाडस 007 मराठी न्यूज, उमरखेड.